नरेंद्र मोदीजींचे आणि देवेंद्र फडणवीसांचे अंधभक्त म्हणणारे कुचरवाट्यावर बसणारे कार्टे आहेत असं वक्तव्य जालना जिल्ह्यातील भाजप आमदार बबनराव लोणीकर यांनी केले परतूर तालुक्यातील वाटूर येथे घरघर सोलार योजनेचं लोणीकरांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला यावेळी लोणीकर बोलत होते काही भिकारचोट तरुण कुचरवाट्यावर बसतात आणि हे आमदाराच्या दावणीला बांधले आहेत असं लिहितात गावात विकासाची कामं केली विविध योजनेतून पगारी सुरू केल्यात पेन्शन योजना आणली मात्र कुचरवट्यावर बसणारे कार्टे लिहितात की हे देवेंद्र फडणवीसांच्या नरेंद्र मोदीजींचे अंधभक्त आहेत पण तुझ्या गावात पंचवीस वर्षात जे दिलं ते बबनराव लोणीकरांनीच दिले कुचरवट्यावर बसणाऱ्या कार्ट्यांच्या आईचा पगार बबनराव लोणीकर करतो तुझ्या बापाला पेरणीला सहा हजार रुपये बबनराव लोणीकरांनी दिले तुझ्या अंगावरचे कपडे आणि चप्पल आमच्या सरकारचे आहे असं देखील लोणीकर यांनी म्हटलंय काही रिकामशोट लोक विशेष करून तरुण पोरं कुचरवाट्यावर बसतात आता वाटूरला किती कुचरवटे आहेत काही काही नाही मला माहीत नाही पण कुचरवाट्यावर बसतात तर व्हॉट्सअपला टाकतात काय येतं व्हॉट्सअपला काय लपडे आहे व्हॉट्सअप आहे फेसबुक आहे इंटरनेट आहे इंस्टाग्राम आहे एवढा धुमाखूळ आहे तुम्ही इतकंही काही टाकलं पोलिसात सगळ्या टीव्हीवर येतात चांगली बातमी येत नाही आता मी एवढी बडबड केली एक दीड तास हे काही नाही येणार मग कुचर वाट्यावरच्या माणसाला जर काही टाकलं आणि थोडं वाकडं तिकडं टाकलं नागमोडी दा की लगेच पेपरला येतं लगेच टीव्हीला येतं मी सांगितलं की कुत्रा माणसानं जावलं त्याची बातमी होत नाही पण ज्याने व्हिडिओ पाठवला त्याचं नाव वाईट नाही ती बातमी घरी येतो खोटी येत पण तपासत नाही कुचर वाट्यावर बसल्या ते काय लिहिते की आमच्या गावातले नऊ दहा जण आहेत ना आमदाराच्या दावणीला बांधलेले अरे आमदाराच्या दावणीला बांधलेले तुमच्या गावात वॉटर गिलचं पाणी आणलं तुमच्या गावात पाण्याची टाकी आणली तुमच्या गावात सिमेंट रोड आणला तुमच्या गावात चार पाच सभा मंडप आणले तुमच्या गावात लाडक्या बहिणीचे पगार चालू केल्या तुमच्या गावात संजय निराधारच्या पगारा चालू केल्या तुमच्या गावात श्रावण बाळ योजनेच्या पगारा चालू केल्या तुमच्या गावामध्ये राष्ट्र जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत हे पटकेवाले मामा जाता इथं कलेक्टरला पेन्शन होतं तहसीलदारला पेन्शन होतं आमदाराला पेन्शन होतं कलेक्टरला पेन्शन होतं मंत्र्याला पेन्शन होतं मुख्यमंत्र्याला पेन्शन होतं सगळ्याला पेन्शन होतं शेतकऱ्याला आता तुम्हाला मोदीजींनी अटल पेन्शन योजना आणली ज्याचं वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे अशांचं मानधन पगार चालू केलेले आहेत आणि कोणाला करायचे असेल तर करू शकता पण वाट्यावरचा काय टाकतो कि हे नऊ दहा लोक भाजपच्या आमदाराच्या धावणीला बांधलेले मग तालुक्यावर काय लिहतात की हे लोक देवेंद्र फडणवीसांचे अन्नभक्त आहेत हे नरेंद्र मोदीजींचे अंधभक्त आहेत कोण लिहित कुचार वाट्यावरचे काचीच बातमी होती पाहिजे काय लिहिते ते मोदीजींनी काय दिलं देवेंद्र फडणवीसांनी काय दिलं आमदारांनी काय केलं अरे तुझ्या गावात जे आलं ना ते बबनराव मलिकरनंच दिलं पंचवीस वर्षा <गण> दुसऱ्याने कार्याची डब्बी दिली नाही कोणत्या पक्षाला असू द्या आणि कोणत्याही पक्षाच्या नेत्याला माझं आव्हान आहे गावातल्या कोणत्याही सरपंचाला जिल्हा परिषद सदस्याला पंचायत समितीच्या सदस्याला तुम्ही कोणत्याही पक्षाकडे ना तुमच्या आणि कार्याची डबी आणून दाखवा नाही तर झेंडूक आमची झेंडूबाची आणून दाखवा डोक्याला लावायला नाही आणू शकत तुम्ही कशाचे पक्ष कशाला धरून लागला पक्ष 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 काय जो पक्ष आपल्याला हे सगळं देतो तो आपला पक्ष काय जतावी पक्ष येतो आपल्या तालुक्यात जतावी पक्ष आहेत काय पक्ष आहे काय आणलं काय दिलं काय करणार त्याला विचारा या मारुतीच्या पारावर आणि सांगा की आम्ही हे आणलो लावाला आम्ही ते आणतो ते करत नाहीयेत ते म्हणजे अमोक अमुक नळग्याचा वेळ उकरून काढा आणि त्याच्या बातम्या लावा अमुक अमुक मनावर खल करायचं रोड उकरून काढा आमचा काही समान नाही ते कोणी माझ्या नातेवाईक नाही हो, काम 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 करा करा नीट कारा, नीट नाही केलं तर मी नेहमी सांगतो की तुला काळ्या टाकी तुझं बिल काढणार नाही लावले मी आता त्या चौकशी दर्ग्याच्या कामाची ऐकत हो एवढं कटआउट पोरांना सांभाळ एवढ्या मोठ्या गाड्या पाळ्या आल्या पन्नास पन्नास लाखाच्या डोळ्यात सलत्यात लोकांच्या लोकांचं फुटत आहे त्या आल्या म्हणून आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं की कुचरवाट्यावरची चर्चा जी असती ना तर ही चर्चा ऐकूच नका ते पाहू नका आणि आपलं डोकं खराब करून घेऊ नका आता ते कुचरवाट्यावर असलेले ते पाच सहा काटे दहा काटे असतात त्याच्या माईचा पगार बबन रावलोनी केला के त्याच्या बापाचं पेन्शन बबन रावलोनी कर्म केलं नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपया त्या बापाला फेरणीला दिले तुझ्या माईच्या तुझ्या बहिणीच्या तुझ्या बायकूच्या नावावर लाडच्या बहिणीचे पैसे आले तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे तुझ्या हातातलं ते डबडब मोबाईलचं आमच्यामुळं आहे अरे आमचंच घेतो ना आमच्याच करतो आम्हालाच बोलतो चुकीचं लिहतो अरे म्हणून राजकारणातले लोक काय टीका करतात मला त्याच्याशी काही घेणं देणं मी प्रामाणिक माणूस आहे इमानदार माणूस आहे पक्ष पाहत नाही काम करतो आणि काही चुकलं तर मात्र सोडित नाही शेवटी राग येतो माणसाला तुमच्या आमदाराच्या काळात असं ते होते त्या घनशामी विधानसभामध्ये शंभर कोटी हो शेतकऱ्यांचे पैसे छत्तीस